चला तर मंडळी, स्वयंपाक बनवण्याची आवड असेल आणि वेगवेगळ्या रेसिपी ज्यांना ट्राय करायला आवडतात त्यांनी नक्की ऐका. मी भरपूर साऱ्या रेसिपीज केल्यात, आपल्या चॅनलवर भरपूर साऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज आहेत, पण जे आपण पहिल्यापासून खात आलो आहे तीच मी कधी बनवलेलं नाही असं झालं आहे, म्हणजे समजलं असेल तुम्हाला. तर आज आपण पोहे टाकलेले आहेत. पोहे कसे तयार करायचे, तर पोहे व्यवस्थित भिजवून घ्यायचे. जास्त पाण्यात मध्ये पोहे नाही भिजले पाहिजेत, त्यामुळे चाळणीमध्ये भिजवायचे. त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि थोडीशी साखर. कुणाला साखर आवडते, ज्याला आवडत नाही त्यांनी नाही टाकली तरी चालेल. तर व्यवस्थित ते एकजीव करून घ्यायचेत. आता कढईमध्ये तेल घ्यायचं आहे आपल्याला आणि तेलामध्ये शेंगदाणे छान कुरकुरीत असे तळून काढायचेत. आता आपण नंतर शेंगदाणे तळायला टाकले तरी चालतात, पण तुम्ही एकदा असं तयार करून बघा, पोहे खूप सुंदर लागतात. आता फोडणीसाठी जिरे मोहरी वापरलेलं आहे मी इथं. त्याच्यामध्ये भरपूर सारा कांदा आपल्याला चिरायचा, त्यामुळे मोठा एक कांदा मी चिरला होता. तर आपल्याला इथं ओबडधोबड कांदा घ्यायचा आहे, जास्त बारीक करायचा नाही आहे आणि जास्त भाजायचा पण नाही आहे. एक 70-80% कांदा भाजायचा आहे. आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता कधीसुद्धा तेलामध्ये टाकायचा नाही आधी, कारण तेल उडतं अंगावरती किंवा गॅसवरसुद्धा आपल्या उडू शकतं. आता जी तुम्ही म्हणसाल मिरची का बाई तू नंतर टाकली, तर ही जी मिरची आहे आपली ज्वाला मिरची, तुम्हाला माहीत असेल, सगळी ठसकते, त्यामुळे मी कांद्यामध्ये मिरची टाकली, थोडंसं टोमॅटो टाकले आणि हे आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा कांदा भाजून घ्यायचा नाही आहे. पोह्यामध्ये थोडासा अर्ध कच्चा नव्हे, पण थोडासा जास्त न भाजलेला, थोडासा मीडियम भाजलेला कांदा छान लागतो. आता याच्यामध्ये आपल्याला आपण पोह्यामध्ये साखर, मीठ आणि हळद ऑलरेडी टाकली आहे, ते आपल्याला कढईमध्ये टाकायचे आणि व्यवस्थित पोहे परतून घ्यायचे. पोहे परतताना हलक्या हलक्या हाताने पोहे परतायचे आहेत, कारण कसं होतं, मोकळे सुटसुटीत पोहे असतील तर खायला मजा येते. अगदी चिकट आणि एकदम तेलकटसुद्धा पोहे नाहीत बरोबर लागत. तर वरून आपण जे शेंगदाणे सुरुवातीला तळले होते ते टाकलेत आणि व्यवस्थित एकजीव असे पोहे हलक्या हाताने आपल्याला हलवायचे आहेत, व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवर भरपूर साऱ्या वेट लॉसच्या रेसिपीज आहेत. मी माझं स्वतःचं वजन कमी केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही नक्की त्या ट्राय करा. आता मी माझा एक्सपिरियन्ससुद्धा शेअर करणार आहे थोड्या दिवसातच, त्यामुळे तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढा वेळ मिळत नाही आहे, त्यामुळे मी रेसिपीचंच टाकते आहे. तर तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठून कुठून ही रेसिपी बघताय किंवा पोहे खायला कुणाला कुणाला आवडतात त्यांनी कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. मस्त राहा, छान राहा आणि आपल्या नवीन चॅनल Mom's kitchen Joyला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.